मित्रांनो बघा, आज कुठं आलोय आम्ही बोपदेव घाटात. आज आम्ही पुण्याला आलेलो होतो. काल टोमॅटो घेऊन पुण्याला आलतो. आता वातावरण खूपच सुंदर झालंय. हे बोपदेव घाटाचा परिसर आहे. बघा मित्रांनो, कसं काय वाटतंय. इथनं पुणे दिसतंय बघा खाली. हे पुण्याचा परिसर आहे. अतिशय इथं पर्यटन स्थळ झालेलं आहे बोपदेव घाट म्हणजे. आपल्या पुण्यापासून अगदी जवळच अंतरावर हे सगळं पुणे आहे बघा मित्रांनो, हे दिसतंय ते. बऱ्याच लोकांना माहिती आहेच पुणे म्हणजे. हे बघा, आताच इथं आम्ही थांबलो. मित्रांनो, कसं काय वाटतंय सुंदर वातावरण इथं. जरा कधी कधी पावसाच्या सरी येतात छोट्या छोट्या आणि अतिशय गार वातावरण झालेलं आहे. तर हे बघा मित्रांनो, अतिशय सुंदर वातावरण. आणि हे आमचे इथं मित्र एक येत आहेत, राहुल शेठ जगताप. त्यांची गाडी बघा आली खालनं. आता बघा, आता आम्ही स्वीट कॉर्न मका मस्तपैकी बायाने इथं पन्नास रुपयाला एक मका लावली आहे. मागे पण हे आता वातावरण बघून ते बी पैसे घेतात इथं. वातावरण अतिशय सुंदर असल्यामुळं आपली बी स्वीट कॉर्न मका आहे मित्रांनो. तुम्हाला उद्याच्या व्हिडिओत दावतो, पण अजून टायमिंग आहे. बारकी मका आता इथंच येऊन विकावं लागते काय वाटायला लागलंय मला. पन्नासला एक जाते गणेश. अहो, स्वीट कॉर्न नाही का खायची तुम्हाला? तुमच्यासाठी राव आम्ही इथं स्पेशल बनवायला लावलंय कणीस. पन्नासला एक आहे, पन्नासला एक कणीस आहे. हे आमचे मित्र बघा राहुल शेठ जगताप, यांनी अजून सबस्क्रायबर केलं नाही आपल्या चॅनलला, पण आता करणार आहे इथं. ते त्यांचा व्हिडिओ काढल्यानंतर ते म्हणले सबस्क्रायबर करायचे. हे बघा, हे. नाही नाही, ते बोरीचे प्रगतशील बागायतदार, पेरूचे उत्पादक आहेत. तसंच त्यांचं मोठं प्रसिद्ध व्यापारी, ट्रान्सपोर्टदार आहे ते. त्यांचं माल वाहतूक गाडी बघा, त्यांचं येताना जाताना रिटर्नचे भाडे बी असतात गाडीमध्ये. हे लवकर बनव गाड्या बाय, आता काय दम निघा नाही, उशीर झालाय. आम्ही तर उठी लावलं ना काय नाही.
ते तुमची डहाल नाही पटांगणात आहे.
तर कसं वाटतंय पुन्हा इथनं मित्रांनो? थोडं थोडं दिसतंय पुन्हा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हे पुण्याचं सुंदर वातावरण तुम्हाला व्हिडिओमध्ये दावतोय. इकडे बी माणसांना एक छानस पुण्याच्या जवळील एक पर्यटन स्थळ झालंय. पुणे इथनं फक्त एक सात आठ किलोमीटर आहे खाली. आणि हे बाया बघा कंस देतोय आता आम्हाला. ए पटापटा बास गाड्या, चांगली बास. गॉगल सुद्धा एक आहे तो काही, गॉगल सुद्धा एक आहे तिथं छानस.
एक बी झाला नाही त्याला अजून.
बाई, तीन घ्यावं लागतील घेतल्या आता. टोपी, गॉगल, कुणाला इथं मास्क वगैरे घ्यायचे म्हणलं तरी कोरोना काळातले जे राहिलेले आहे ते आता मास्क ते इथं आले विकायला. मग त्यांना सुंदर असं इथं अं, फक्त स्वीट कॉर्नच मका खायला दिसते बहुतेक सगळीकडे इथं, कारण ह्या वातावरणात एकदम भारी वाटणारे. आता हे आमच्या घरी मस्त फुकाट कणसं मिळतात, पण हे आता खायच्यात ह्या वातावरणाला सूट व्हायच्यात आहेत म्हणून खायच्यात फक्त. आता काय नाही दुसरा विषय मित्रांनो. कसं छानसं वातावरण तयार झालेलं आहे. आधी असं आम्ही रोज इथून जातोय पण कधी थांबत नाही. पण हे आपल्या सबस्क्रायबरला जे जे मित्र आहेत, आपल्या चॅनलला जे सबस्क्राईब करतात त्यांनाही सुंदर असा परिसर, सुंदर असं निसर्गरम्य वातावरण लावण्यासाठी इथं व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. राम.
हे बघा मित्रांनो, आमचे मित्र kiran Veer आणि राहुल शेठ जगताप यांनी नवीन बिझनेस चालू केलेला आहे. तरी ह्यांच्या बिझनेसला तुमच्या सगळ्याच्या वतीनं शुभेच्छा द्या. त्यांना नवीन बिझनेसमध्ये चांगले यश मिळो ही परमेश्वर प्रा चरणी प्रार्थना.
साठ रुपये, साठ रुपये.
बाय तू एक गिऱ्हाईक.
तू बुकिंग की.